नमस्कार, मी सौ प्रणाली मंगेश महाशब्दे. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आज भाग आठ, ज्ञानेश्वरीतील अध्याय पहिला, ओवी क्रमांक चौतीस. ते विची ऐका आणिक एक, येथून शब्दश्री सच्छास्त्रिक आणि महाबोधी कोवळीक दुणावली. ज्ञानेश्वरीच्या प्रास्ताविकामध्ये महाभारताचं श्रेष्ठत्व ज्ञानदेव वर्णन करून सांगत आहे. त्यातली ही एक ओवी आहे. ज्ञानदेव म्हणतात की या महाभारतात नुसती कथा नाही, तर प्राचीन वैदिक धर्मातले आणि विशेषतः उपनिषदातले महत्वाचे तत्वज्ञान विषयक विचार जिथे आले आहेत अशी भगवद्गीता या महाभारतात आहे. हे त्याचं वैशिष्ट्य आहे. काव्य आणि तत्वज्ञान यांचा संगम इथे झाला आहे. ज्ञानदेव म्हणतात, व्यासांच्या बुद्धिमत्तेच्या या आविष्काराच्या रूपानं जणू साक्षात सरस्वती इथे प्रकट झाली आहे. काव्यातील सौंदर्याचा आणि रसाळपणाचा प्रारंभ इथून झालेला आहे. असं वर्णन करता करता या ओवीत ज्ञानदेव म्हणतात, आणखी एक ऐका, इथे शब्दश्री सच्छास्त्रिक झाली आहे. आपण बोलतो ती भाषा शब्दांनी बनलेली आहे. त्या शब्दांची शोभा ती शब्दश्री. शब्दांची ही शोभा प्रकट होते. मात्र शब्दांचा खेळ करण्याच्या मोहात कवी सापडला तर त्याच्या काव्यात नुसते सुंदर सुंदर शब्द आलेले आपल्याला दिसतील, पण त्या सुंदर शब्दामध्ये कोणताही विचार आढळणार नाही. सारा नुसता शब्दांचा पसारा असेल. महाभारताचा तसं नाही. इथे शब्दांच्या शोभेला शास्त्राची भक्कम बैठक लाभलेली आहे. हे शास्त्र कोणते आहे? ज्ञानदेव सांगतात, या महाभारतात महाबोध आला आहे. बोध म्हणजे ज्ञान किंवा उपदेश, तर महाबोध म्हणजे श्रेष्ठ दर्जाचा उपदेश. महाभारतात तो गीतेच्या रूपानं आला आहे असं ज्ञानदेवांना म्हणायचं आहे. पण पुढं ते सांगतात की गीतेतला हा उपदेश वृक्ष नाही, तर त्याला कोवळीकतेची जोड मिळाली आहे. नुसती जोड नाही, तर ती कोवळीक इथे दुणावली आहे. दुणावली आहे म्हणजे दुपटीनं अवतरली आहे. कोवळीक म्हणजे नाजूकपणा, नाजूकपणात सौंदर्य असतात. अभिप्राय असा की गीतेच्या रूपानं अध्यात्म ज्ञानासारखा गंभीर विषय इथे सौंदर्याचा साज घेऊन उभा राहिला आहे. म्हणून ज्ञानदेव या ओवीत म्हणतात की महाभारतात शब्दांच्या शोभेला शास्त्रांचं अधिष्ठान लाभलं आहे, तर तत्वज्ञानाला सौंदर्याची जोड मिळाली आहे.